एक पाऊस होऊन गेल्यामुळे सकाळचं वातावरण एक नंबर होतं, शब्दात सांगू शकणार नाही इतकं भारी. उन्हाळ्यामुळे गार्डनमध्ये फुलं सध्या कमी आहेत, पण आता पावसाळ्यात भरपूर झाडं लावूयात. सगळ्या शेताचा वेढा करायला निघाले तर बघते तर काय, हे नारळाचं झाड कालच्या वाऱ्याने पडलेलं. मग त्याचे 2-3 नारळ तोडले. बापरे, आता तर हे लिंबाचं झाड सुद्धा निघून आलं, एवढं वारं होतं काल. शेताचा फेरफटका केल्यानंतर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आंबा पिकतो रस गळतो.
कोकणचा राजा भीम खेळतो.
बघा, आमच्या आजी काय कमी नाही आहेत, भरपूर गाणी येतात त्यांना. दिवसभर आंबा तोडला आणि याचा फुल व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती न विसरता नक्की बघा. आणि काय राव, 1 लाख सबस्क्रायबर व्हायला थोडंच राहिलंय, लवकर करून टाका, कारण की आपल्याला मीटअप करायचंय. गायींना पाणी पाजलं आणि उन्हाचं मम्मीने कालवडींच्या अंगावरती पाणी मारलं. <laughs> जॅक बघा कसा पाणी पितोय. 4 वाजता पोल्ट्री फार्म मध्ये गेले अंडी गोळा करायला आणि आता सध्या भरपूर अंडी निघतायत. आज तर मला काय दिसलं बघा, सांगा बरं कमेंट मध्ये हे काय आहे. नंतर सगळा केशर आंबा काटा करून ठेवला. आणि आता बघा आजपर्यंतचा व्लॉग मधील सगळ्यात भारी सनसेट. मी तर फुल फिदा झाले बाबा आजचा सनसेट बघून. लेकरू कितीही मोठं झालं तरी आईसाठी ते कायमच छोटं असतं. बघा कृष्णाची आई त्याची किती माया करतीये. वाव.